आज बी पैलवानकीमध्ये नाव आपलं असं शरीर होतं बजरंग बली.
हम्म. हा. हा. तुमचं?
हा, बजरंग बलीच.
बर.
आज कोणाला बी विचारा तुम्ही, दिलीप सिंगला विचारा, कोणाला बी विचारा, शरीर आजपर्यंत नाही म्हणतात कोणी.
हम्म.
आज नाव जर निघालं, बसली बैठक झाली, थुगावच्या पैलवानानं शरीर नव्हतं, आज बी नाही म्हणतात, एवढं शरीर होतं माझ्या.
हं. काय सांग. जय हिंद.
जय हिंद.
आज आपल्या समोर जे पैलवान आहेत, आज आम्ही नांदेडमध्ये आलोय आणि नांदेडमधले नामांकित पैलवान जे मराठवाडा केसरी म्हणून ज्यांचं नावाचा उल्लेख केला जातो, दिगंबर नामदेवराव भोसले, ज्याने एकेकाळी कुस्तीमध्ये फार मोठमोठ्या मल्लांना चितपट करण्याचं महान कार्य केलं. त्यामध्ये त्यांची अर्जुन अवॉर्ड विजेता काका पवार यांचे भाऊ गोविंद पवार, तसेच चंदगीराम यांचा मुलगा जगदीश, या जगदीश पैलवानाबरोबर सुद्धा कुस्ती खेळलेले, तसेच all India champion Dilip Singh Gadiwale यांच्याबरोबर सुद्धा कुस्ती खेळलेले पैलवान जे प्रसार माध्यमापासून जे अपरिचित आहेत, कुणालाच माहीत नाहीत, असे पैलवान म्हणजे पैलवान दिगंबर भोसले यांच्या जवळ आलेलो आहे आणि आज त्यांच्याकडून थोडा कुस्तीचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. आज आपण नांदेडमध्ये आहे आणि नांदेडमध्ये ही कुस्तीमध्ये यांचं कार्य अतुलनीय असं कार्य आहे. गरिबीतच राहिलेला पैलवान, असा पैलवान दिगंबर भोसले आपल्या समोर आहेत, त्यांच्याकडून आज इतिहास जाणून घ्यायचा आहे. नमस्कार मामा, मला एक सांगा, तुमचा बालपण थोडंसं सांगा, लहानपणी कसं कसं काय काय करत होता तुम्ही?
नमस्कार. बालपण काय, गावात शाळा होती, चौथी पाचवीपर्यंत शिकलो.
बर. हा.
नंतर सातवीला इथं विष्णुपूरला आलो, आठवीपर्यंत शिकलो इथं विष्णुपुरीला.
हा. बर.
म्हणजे आठवीपासून मग शाळा सोडून दिली.
बर.
मग एक दोन वर्ष असंच शेतात काय केलं.
हम्म.
माझ्यासोबत आमच्या गावातले पैलवान होते, बापूराव भाऊराव भोसले, हे पैलवान होते माझ्या अगोदर.
हा. हा.
त्यांनी आम्हाला कुस्तीचा नाद लावला.
बर.
कुस्ती खेळत खेळत मी एक एका वर्ष अशी तशी खेळली कुस्ती, दुसऱ्या वर्षी लगेच शेवट.
बर. हा.
हा,
मला एक सांगा, कुस्ती खेळण्या अगोदर तुमच्या घरची परिस्थिती कशी होती?
कुस्ती खेळण्याच्या अगोदर अशीच होती, अशी तशी परिस्थिती काय तेवढी होती, गरिबी होती.
मी गरिबी गरिबी लय.
हा, आम्ही चार पाच भाऊ आहो, पाच जण भावामध्ये मी शेवटचा, पाचवा नंबर माझा.
हम्म. बरोबर.
ते आम्ही चार वडील भाऊ आहेत.
बरोबर.
एक मेकॅनिकल होता, दूध व्यवसाय होता आमचे.
हम्म हम्म हम्म.
एक भाऊ मे दूध व्यवसाय करायचा, नांदेडला काम करायचा.
हम्म. हम्म.
आणि चार जण आम्ही शेतातच.
बर.
माझे आजोबा नको म्हणत गेले कुस्ती खेळायची, हे काय कुस्तीचं काय तेवढं हे नाही, आपलं आपलं शेतात काम करायचं, गरिबीनं खायचं.
नाही म्हणले, खरं नाही. हम्म. हम्म.
मग मात्र मी कुस्ती खेळत राहिलो.
तुमचं वजन किती होतं त्यावेळी?
माझं वजन ऐंशी होतं, पंच्याहत्तर ऐंशीमध्ये खेळलो.
ऐंशी. बरोबर. मग तुम्हाला महाराष्ट्र केसरीला खेळायचा योग आला का?
हो ना, आला ना योगा त्या काटोलमध्ये वजनच माझं भरणा गेलं, मला काठ्यामधून उतरू लागले.
आला? हा. भरलं नाही? हा हा.
नंतर मी वजन वाढवाय प्रयत्न केला म्हणजे केलाच.
प्रयत्न केला. हा.
हा, एक डझन केळं खाले आणि पुन्हा एक जग पाणी पिलं, नंतर काट्यावर उभं टाकलं, नंतर चान्स लागला वजन भरायला.
हम्म. हा. हा. लागला. मग तुमची कुणाबरोबर कुस्ती झाली?
तिथं झाली ती कोल्हापूरचा, काय मला नाव आठवत नाही त्याचं,
हम्म.
त्याच्यासोबत झाली. एका पॉईंटहून तिथं हरलो.
बर बर. मला एक सांगा, अं, आणि कुणाबरोबर कुस्त्या खेळल्या तुम्ही?
गणपत मुंडेसोबत खेळले,
ग- गणपती मुंडे चांगला पैलवान,
नंबर एकचा पैलवान होता. त्याचा नंबर महाराष्ट्रामध्ये पहिला बसलेला होता फास्ट.
महाराष्ट्र चॅम्पियनला गण- गणपत मुंडे.
हा पहिला, त्याला मी हरविलं होतं बीडमधलं गण.
कुठं बीड मधला गणपत मुंडे. बरं, आणि कोणाबरोबर खेळला?
ते जगदीश बरोबर खेळले, चंदगीरामचा मुलगा, ते चोळा बाजारला खेळले, ते त्या हरलो होतो एका पॉईंट.
जगदीश म्हणजे चंदगीरामचा. बरं, कशी झाली कुस्ती ती? पॉईंटवर. परत आणि अं, काका पवारांची भावांच्या बरोबर झाली वाटतं.
नांदेडला गोविंद पवार सोबत झाली, ते आमच्या नांदेडला हरवून टाकलं त्याला.
हरवलं
गणपत गोविंद पवारला हरवलं.
तुम्ही? तेव्हा तुम्हाला मानधन काय मिळालं होतं त्या कुस्तीत?
पाच हजार रुपये होते.
कवाची गोष्ट ही?
कमीत कमी ही गोष्ट असेल बघा एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णवची असेल, शहाण्णव.
शहाण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णवची असं. मग गोविंद पवारांच्या बरोबर जी कुस्ती झाली, कोणता डाव मारला तुम्ही त्यावेळी त्यांना? डाव कोणता खेळला?
बाहेरली टांग मार,
बाहेर रिटर्न मारली, त्यामुळे लगेच चिचपट झालं.
बाहेरली टांग लगेच चितपट चितपट झालं.
बरं बरं बरं. मग मला एक सांगा, तुमचा फेमस डाव कुठला होता?
फेमस डाव बाहेरची टांग होती आणि एक चाक.
हम्म. एक चाक मारायचो.
हा
मग तुम्हाला कोण शिकवायला तुमच्या असं गुरु कोण होते का?
होतं ना बापूराव भाऊराव भोसले.
ते तुम्हाला शिकवायचे. बरोबर.
नंतर आम्ही मग गा कधी गावातच राहिलो, बाहेर कुठं गेलो.
बर. मग मराठवाडा केसरीला ज्यावेळी तुम्ही खेळला तर मराठवाडा केसरीला कसं कोण कोण हे तुम्हाला?
मराठवाडा केसरीला गणपत मुंडेला शेवटला हरिलं आणि नांदेडचा नरहरी होता एक यादव, त्याला काढून गणपत मुंडेला काढलं.
हा. हा. मग टोटल किती कुस्त्या झाल्या तुमच्या? मग तीन कुस्त्या झाल्या त्या.
तीन कुस्त्या झाल्या त्या. हां
मग तुम्हाला मराठवाडा केसरी मिळाली.
हो
मग तुम्हाला काय त्यातून मानधन मिळतं मिळालं?
नाही म्हणणार ते त्यावेळेसच भेटलं, तू नंतर नाही ना भेटलं.
काहीच नाही भेटलं.
नाही, काहीच
मग आता गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला काय मानधन मिळतं काय?
काहीच मिळत नाही.
नाही मिळत. मग तुम्ही काय प्रयत्न
त्यावेळेस तेवढं काही गव्हर्मेंटचं असं हे नव्हतं पैलवान लोकांवर.
बर. न
आत्ता जसं निघाले तसं काही नव्हतं पहिलं.
बरोबर बरोबर. मग मला एक सांगा, तुम्हाला महाराष्ट्र केसरी का होता आलं नाही? तुमच्यात काय प्रॉब्लेम अडचणी आल्या?
काय खाण्यापिण्याची जास्त खायला तेवढं आम्हाला काय भेटलं नाही गरिबीनं.
गरिबी ना?
हां, आणि पुन्हा तिथं पोचता आलं नाही, कोण्या तालीममध्ये जाता आलं नाही, त्याच्यामुळं आम्ही होऊ शकलो नाही.
हां. म्हणजे घरच्या परिस्थितीमुळं.
घरच्या परिस्थितीमुळं काही अडचण आल्या ना, ते जाता आलं नाही.
बरोबर.
जे आता ऑल इंडिया चॅम्पियन रेल्वेचा जो पैलवान आहे दिलीप सिंग गाडीवाले, त्यांच्याबरोबर कुस्ती खेळण्याचा योग आला का?
हा.
ते पण नांदेडचे आहेत.
हो ना, त्याच्यावर दोन तीन वेळा झाली, पण मला त्यानं हरवलं दोन तीन वेळेस.
हरवलं. झाली. मला सांगा, तुम्ही फक्त खाण्यापिण्यामुळेच तुम्ही मोठे पैलवान होता आला नाही तुम्हाला?
होता आलं नाही, होता आलं नाही. खाण्यापिण्या आणि कुस्ती खाण्यापिण्याशिवाय तर कुस्ती नाही.
नाही, बरोबर.
कष्टाला माझ्या आज बी पैलवानकीमध्ये नाव आपलं असं शरीर होतं बजरंग बली.
हम्म. हा. हा. तुमचं?
हा, बजरंग बलीच.
बर.
आज कोणाला बी विचारा तुम्ही, दिलीप सिंगला विचारा, कोणाला बी विचारा, शरीर आजपर्यंत नाही म्हणतात कोणी.
हम्म.
आज नाव जर निघालं, बसली बैठक झाली, थुगावच्या पैलवानानं शरीर नव्हतं, आज बी नाही म्हणतात.
हं. काय सांग देखणं शरीर.
एवढं शरीर होतं भारी आपलं देखणं. अशी कुस्तीला डावामध्ये लोक एकच्या पुढे एक येत गेले शरीर बघायला, एवढं शरीर होतं आपलं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
कुणाला बोलू शकता तुम्ही.
तुम्ही बैठकी किती, व्यायाम कसा करायचा?
दोन हजार बैठक मारायचं, दोन हजार एका सुरणच.
दोन हजार? दोन हजार.
हा, दंड बी एक दीड हजार हजार एक खाली टेकले हात उठायचंच नाही एवढा व्यायाम.
आणि दंड? हा हा, दीड हजार.
सकाळचा व्यायाम तर झोप पडून सेवा आला की व्यायाम करायचा.
हा हा हा.
सकाळीचा व्यायाम तीनला उठतात, मला लगेच सेव यायचं जाग, दोनला सुरूच मेहनत.
सकाळी?
सकाळी सकाळी मेहनत करून आणि नंतर झोप व्हायची,
बर.
असं होतं आमचं काम.
म्हणजे एकेकाळी दोन हजार बैठका आणि दीड दीड हजार सपाट्या मारणारे पैलवान आज आपल्या समोर आहेत, आपल्या बरोबर आहेत.
हा,
आपलं वय किती आता?
चोपन्न पंचावन्न असं, एकोणसत्तरचा जन्म आहे माझा.
चोप हा, चोपन्न पंचावन्न वर्ष वय आहे आणि शरीर एकेकाळी असं होतं की ह्यांना बजरंग बलीच म्हणायचे, एवढं शरीर यांचं चांगलं.
हा,
<laughs> मला एक सांगा, ह्या पूर्ण कुस्तीमध्ये आता चाललेल्या कुस्ती पहिल्या कुस्तीमध्ये काय बदल आहे?
कुस्तीमध्ये बदल काय नाही तेवढा आहे तेच, पण टेक्निक जास्त झाला आता.
हा, टेक्निक झालं
खाणे खाणं आणि करण्याशिवाय कुस्ती हो नाही.
नाही
हा, टेक्निक जास्त झाला आता, बुद्धिवाली खेळ खेळण्यावाली.
झाले.
हा,
मला एक सांगा, तुम्हाला पुढच्या पिढीला तुम्ही असं काय संदेश देणार? पहिले आताच्या पैलवानांना तुम्ही काय सांगणार?
पुढच्या पिंडीला काय त्याने खाव, कष्ट करायचे, चांगलं राहायचं, पद अशी मेहनत मारायची.
हम्म हम्म
कष्टाशिवाय तर कुस्ती नाही आजकाल.
नाही.
ज्या व्यायाम करील, कष्ट करील तेच पैलवान होणार.
हम्म
नुसतं खाण्याने पैलवान होऊ शकत नाही.
बरोबर की.
जितके कष्ट करतील तितकं पैलवान.
मग तुम्ही जेव्हा दोन दोन हजार बैठका मारायचा, दीड दीड हजार दंड मारायचा, तुमचं खाणं काय असायचं?
खाणं काहीच नाही, दूध
दूध किती काय पित होता दिवसाला?
दोन लिटर एका टाइमला, दोन लिटर दुधावर खाली कुस्ती केलेली आपण.
एका टायमाला दोन लिटर दुधावर.
बदाम हे तेवढी आपण काही भेटत गेली नाही गरिबी पाहिनं.
हा
दूध घरी होतं, माझ्या म्हशी होत्या, वीस म्हशी होत्या, दुधाचा व्यवसाय होता.
हा हा.
दूध पिलं दोन लिटर एका टाइमला, दोन लिटर
असं किती टाइम प्यायचा?
दोन टाइम, सकाळी संध्याकाळी चार लिटर दुधावर.
चार लिटर दूध. चार लिटर दूध. आज मुलं दोन लिटर पाणी पित नाहीत हो दिवसाला.
<laughs> पाणी
हा,
दोन लिटर होतं. आम्ही खाली दुधावर कुस्ती झाली.
बरोबर. मग तुम्ही नांदेड सोडून कुठे कुठे गोष्टी केल्या? पुण्याला वगैरे करायचा योग आला का?
अच्छा, दंगली केल्या नाही, महाराष्ट्र केसरीला गेलो.
गेला.
दंगलीमध्ये नाही केल्या ना, दंगलीमध्ये औरंगाबाद केला, जालना केला,
आणि पुण्यात वगैरे काय केलं का?
पुण्यामध्ये नाही कुठे गेलो नाही ना.
बालेवाडीला?
महाराष्ट्र केसरीला गेलो ना, बाले बालेवाडीला खेळलो.
कुठं बालेवाडीत? बालेवाडीला.
हां, बालेवाडी स्टेडियम आहे,
त्यावेळी महाराष्ट्र केसरी कोण झालं?
संजय पाटील.
हा, आटकेकर, पैलवान संजय पाटील आटकेकर, ज्यांचं आता वारले ते, वारले तर आमच्या गावात शेजारीच आहेत आमच्या ते.
हा बरं, असं आहे का?
हो, पैलवान.
फार डेअरिंग बाग पहिलवान, फार पोलो त्याच्यासोबत राहायचे, तरी बी त्याच्यातच चांगलं होतं.
<laughs> हा हा,
त्यावेळेस ते झालं ते संजय पाटील.
संजय पाटील झाले ते, बरोबर. मग त्यावेळी तुम्हाला ते बघण्याचा योग आला.
हा, तिथं बघितलं त्याला.
<laughs>
अप्पालाल शेख होते त्याच्यासोबत खेळायला.
हा, अप्पालाल शेख, त्यांची कुस्ती मी पण बघितल्या बघा सर.
हां, अप्पालाल शेख ती आणि त्याची झाली ती कुस्ती, पण ते हरवलं होते.
अप्पालाल शेखला.
हां, फॉर्म होतं त्याचा. अप्पालाल शेख, ग संजय पाटील आणि एक दुसरे होते पैलवान, त्याचं काही नाव आठवत नाही मला.
जगदीश पैलवान कसा होता हो?
जगदीश पैलवान फार चांगला होता, फार चांगला.
ज्याला तुम्ही चितपट केलं, त्याला मारलं
दुसऱ्या वर्षी हिंद केसरी झाला ती.
जगदीश, मग तुम्ही मारल्यानंतर हिंद केसरी झाला.
हा, मी ज्या हा मी मारल्यानंतर ओळख कवळ होतं त्यांचं.
<laughs> हा हा
माझा डाव एकच होता, एक चाक करून न सुटला, दोन्ही पट काढले की कुस्तीच खतम आपली.
हा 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 चल हा हा
असे दोन्ही पट्ट काढले चितपट असं होतं. दुसऱ्या वर्षी तो हिंद केसरी झाला, इथून गेला आमच्या ते.
बर.
वय कमी होतं त्यांचं, माझ्यासोबत खेळत तेव्हा वीस बावीस वर्ष असत.
हा हा होय.
माझा फॉर्म होता इकडं तेव्हा.
हा,
ते जवळा बाजारला कुस्ती झाली आमची.
मराठवाडा केसरी तुम्ही झाला, मग तुम्हाला पुढे जर खेळायची संधी मिळाली तर तुम्ही पण हिंद केसरी झाला असता की?
हा, काय देवाची दया होत होतो काय होतं, पण आम्ही पोहोचू शकलो नाही आम्ही खाण्यापिण्यामुळं, तेवढं खायला भेटलं नाही.
नाही पोहोचू शकला.
व्यायाम करावा व्यवस्थितशीर, काम आपल्या आई वडिलासोबत राहून, आई वडिलाचा आशीर्वाद घेऊन समजायला व्यवस्थितशीर घरामध्ये पदशीर राहून त्याच त्याने व्यायाम करावा, खावं पिवावं, चांगलं राहून नाव करावं आई वडिलाचं, एवढीच माझी इच्छा आहे.
हम्म. आता तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधान, आनंद आहे माझ्या मु मला एक मुलगा आहे, मुलगी आहे, भाऊ, आम्ही चार पाच जण आहो, एकत्र आहो आम्ही.
मग मग तुम्ही आनंदी कसं काय म्हणता? तुम्ही मराठवाडा केसरीच फक्त झाला, हिंद केसरी झाला नाही, महाराष्ट्र केसरी झाला नाही.
आपल्या पोहोच याच्यामुळं आपल्या याच्यापासून आपल्या एवढ्यातच आनंद मानून राहायचं काम, दुसरं काय.
आता पूर्वी वय होऊन गेलं, आता काय खेळता, एवढ्यातच आनंद राहायचा.
मग तुम्हाला तुम्ही तुम्हाला कधी असे वाटत नाही की बाबा माझी माझी पात्र हा
का वाटत नाही? वाटतंय वाटतंय न वाटाय काय जरा आशा कोणाची संपती का? जो मर मरल तोच संपती आशा, पण आपण एवढ्यातच आनंदी होऊ.
हा आनंद आहे.
हा क्या समाधान राहण्याच जगामध्ये हे ना, दुसरं काय आहे मग? हाय त्याच्या समाधान राहण्यात हे आहे आनंद मानायचा. अशा माणसाची संपलेली नाही कधीच. हे आलं तर आणि राहावं वाटते आणि त्याच्यामुळं आम्ही एवढ्यातच समाधान राहून आपलं जिंदगी काटायचं.
मग तुमची कुस्ती थांबल्यानंतर तुम्ही काय मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला का?
मुलाला शिकवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मुलाची इच्छा होती की क्रिकेटमध्ये मुलं येऊ शकले नाही ना, गावातले मुलं येऊ शकले नाही, तालीम बांधून काय
हम्म. नाही काय?
त्यांच्या आई वडिलाची शे इच्छा नव्हती, ते मुलं बी येऊ शकले नाही.
हम्म.
माझी इच्छा होती करायचे पैलवान, आपल्या गावाचं नाव राहते, पण ते काही येऊ शकले नाही कोणी.
हम्म. बरोबर. गरिबीमुळं पैलवान तुम्हाला होता आलं नाही. आज मुलांना सगळ्या सोयी मिळतात तरी सुद्धा मुलं चांगल्या पद्धतीने काम करत नाहीत, ह्याला काय कारणीभूत आहे?
हो करत नाही, कारण मग काय नाही, त्याची इच्छाच नाही ना करण्याची.
आणि मोबाईल वगैरे?
मोबाईल जास्त झालेला, मोबाईलवर समजाच काय पाहाय भेटायला, त्याचा दिवस कर मला आई वडिलाचे पैसे खर्चाय भेटायले फुकट, त्याचे काही कुस्ती आणून काय त्याच त्याला काय खायला आले काय नाही आले, त्याला हेच तेवढ्यातच ते खुश.
हा हा नाही. हे तुमच्या बोटांना काय झालं? हे बोट तुमची अशी काय आहेत?
हे अशी कुस्तीमध्ये मोडून, हे कुस्तीमध्ये काय
<laughs> कुस्तीमध्ये मोडलेले आहेत हे बघा की दाखवा की हे असे म्हणजे हे झाले बोट. हे
पाय सुद्धा फ्रॅक्चर आहे मग दिलीप सिंग खेळून खेळून मी काय,
दिलीप सिंगरच्या बरोबर खेळून पाय फ्रॅक्चर झाला.
हा त्या गोट्यामध्ये पाय फ्रॅक्चर होता माझा, ते काय ऑपरेशन झालेलं आहे.
बर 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 बर.
तेव्हापासून दिलीप सिंग खेळली नाही कुस्ती मी दोन तिसऱ्या वेळेस.
नाही.
हा मी त्याला पाडीत गेलो, पण त्याचं म्हणणं की त्याने एक असा प्लॅन करून माझा हे दुखवलं समजा, असं झालं.
हा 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 हा. पण जरी केलं शेवटा नशिबाचा नशीब आहे आपलं बल.
हम्म. हा आता ते आपलं नशिबात म्हणून आपण हे केलं, दुसरं काय.
तुमच्या या एवढ्या पुऱ्या प्रवासामध्ये गरिबी एक तुमच्या पैलवानीची आड आली,
हा
पण शरीर असं होतं की हनुमंताचा अवतार म्हणायचे
हनुमंताचा अवतार.
म्हणायचे.
हा तुम्हाला पाहायचे असली तर तिथं आणि कोणा विचारू शकता तुम्ही माझ्या.
अहो सांगितलं की तुमचे सांगितलं.
हा मी तोंडानं म्हणल्यानं मी असं हे मला एक वाटतं की सांगू नये आपल्या मनानं, पण आता तुम्ही हा म्हणून मी सांगतो.
हा
शरीर असं होतं की आजपर्यंत कोण्या पैलवानाचं नाही म्हणतात पब्लिक मला, असं जर बसलो आपण कुठं तर पैलवान तुमच्या शरीराने आज सुद्धा नाही म्हणतात, कोण्या महाराष्ट्र केसरीचं सुद्धा शरीर नाही, असं शरीर होतं माझं.
हा. तुमचा फोटो एखादा आहे का?
कुठं नाही ना त्यावेळेस काढून अशी ठेवलीच नाही मी.
नाही.
हां ते त्यावेळेस नव्हतंच असं हे. ठोव राव. आजकालच्या पोराला वागण्याची स्टाईल जास्त झाली, तशी आमची वागण्याची स्टाईल नव्हती.
होय. नव्हती.
फक्त करायचं कष्ट आणि स्वतः दाखवायचे एवढं होतं आमचं.
बरोबर.
असे स्टाईलनं वागणं कधी झालं नाही.
नाही जमलं.
हा, गर्व नाही, पदशीर कष्ट करूनच राहूनच जिद्द करून नाव शरीर.
गरिबीत राहणं कमवलं. आज आपल्या बरोबर पैलवान मराठवाडा केसरी दिगंबर भोसले, जे एक नामांकित पैलवान, एक चारित्र्यवान पैलवान, एक चरित्रवान पैलवान, ज्या पैलवानानं हिंद केसरी जगदीश बरोबर कुस्ती खेळली आणि हिंद केसरी जगदीशला चितपट केलं, त्याचबरोबर अर्जुन वीर अवॉर्ड काका पवार यांचे भाऊ गोविंद पवारांना सुद्धा चितपट करण्याचं महान कार्य केलं.
दिगंबर नामदेव.
All India champion Dilip Singh Gadiwale यांच्याबरोबर सुद्धा कुस्ती झाली. असे पैलवान म्हणजे पैलवान दिगंबर भोसले यांच्या जवळ आलो, त्यांच्याकडून कुस्तीतला थोडासा इतिहास नांदेडमध्ये जाणण्याचा प्रयत्न केला आणि हे मी माझ्यासाठी फार भाग्यवान समजतो, कारण एक चारित्र्यवान आणि एक चरित्रवान पैलवान कसा असावा हे दिगंबर भोसले यांच्याकडे बघितलं की समजतंय. शरीर यष्टी म्हणजे हनुमंतासारखे असणारे असे पैलवान म्हणजे दिगंबर भोसले यांच्या जवळ आलो आणि कुस्तीचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशा दिगंबर भोसलेंना एकदा मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.